नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. सोमने घेतलेली आहे नवीन गाडी आणि मला नेत आहे. <laughs> काय करायला सोम?
ड्राईव्ह.
लॉंग ड्राईव्हवर नेत आहे.
लॉंग नाही, लॉंग कुठं, <laughs> शॉर्ट ड्राईव्ह.
शॉर्ट ड्राईव्ह म्हणजे कोल्हापुरामध्ये आम्ही चाललेलो आहोत फिरायला सोहमच्या गाडीवर.
हा बर बर.
चला जाऊया फिरायला. चलो कोल्हापूर घुमने, चलो कोल्हापूर घुमने. धरून बसायला येत नाही बाबा मला, पाठीमागे धरायला काय नाहीच आहे त्याला. तर असं सवय नाही ना अशा गाडीवर बसायची.
फ्लॅट सीटवर बसून सवय नाही मला, त्यामुळे ते तसं वाटतंय फक्त नवीन नवीन. एवढं पुढे होऊन बसायला लागतंय.
तर आम्ही आलो स्टेशन परिसर, बस स्टँड इकडं आणि चाललो आहोत आता आमच्या घरी.
अरे रे,
हा शाहूपुरी कोल्हापूर. हे बस स्टँड, बस स्टँड. असं आम्ही कोल्हापूर दर्शन करतो आहोत. <laughs> गोची आम्ही आलो आहोत राजारामपुरीमध्ये. आम्ही बाईच्या पुतळ्याला. महागणपती
इकडे तर मी लई.
आहे. रेड्याची टक्कर, स्ट्रीट फूड.
टेस्टी कॉर्नर सोमचं.
मग ती पण आणि मग मुलाला पण आता का त्याचा फोन असतो सारखा.
हां हां
कामाला जाताना फोन करतो गाडीतनं आणि व्हिडिओ कॉल करत करतो. मग स्वाती, मी, हे आणि तो चौघं बोलतो, जवळजवळ अर्धा पाऊण तास बोलतो.
हां चांगलं आहे.
दिवाळी झाली ना म्हणून. आम्हाला काय, तुम्ही मुलांसारखंच ग सगळे. मग काय,
निमतानं आठवण आली तुमची म्हणून म्हटलं चल सोमला जाऊन येऊया.
बरं झालं, बरं झालं आलात. येणार का हो खाली बघायला त्याची गाडी?
असू दे आता, आता येत नाही तर.
गाडी बघायला येताय? गाडी बघायला खाली येताय का?
हो.
येतील. असू दे, असू दे, चल. तुला मी काहीतरी देते, पिशवी देते.
पिशवी दे, काहीतरी पिशवी दे.
हां पिशवी द्या.
हे घे थांब. हे लावू का तुला?
हां हे तुमची सवय लागली बरं का, मी पण असंच करते, सगळ्यांना अत्तर लावते.
हा आता मग इतक्या का अत्तराच्या दोन चार बाटल्या आहेत माझ्याकडे अशा.
कांदापात मला घ्यावं. लाल माठ लाल माठ न्यायला काय नाही तो कांदापात द्या की कमी करून वीसला नाही. हे वीस वीस आणि काय आणि काय घ्यायचं सांगू? चिक्कू कसे? चिक्कू आहेत, बटाटे आहेत. कसे आहेत? आंबे कसे हो आंबे?
त्या आजी दिसत होत्या तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्या आमच्या शेजारच्या आजी होत्या, त्यांना भेटून आलो. त्या खूप छान आहेत बरं का. आणि शेजारी पाजारी कोणीतरी असं असावं आपलं कोल्हापुरामध्ये.
आता साहेबांना बोलते आमच्या की चला लेकाची जरा बाईक चालून या, मी दमून आले तरी पण जाणार आहे यांच्या बाईकवर पाठीमागं बसून. कशी चालवत आहे बघा. <laughs> असे आम्ही उद्या जाणार आहे, त्याच्यामुळं मग सोमची बाईक कधी चालवणार आम्ही ना हो.
कशी झालं पाहिजे.
म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया, अजून एक राऊंड लावून येऊया. आम्ही दमलो आता. आजी आजोबांनी डॉलीला सोमला दिवाळीचे शंभर रुपये दिले ना मग आजीने उटी भरली, श्रेयश आलेला त्यांचा. बरं झालं म्हटलं, खूप वेळ आनंद झाला भेटून, दिवाळीनंतर आला म्हणत होत्या. फराळ खाल्ला आम्ही दिलेला नेलेला, त्यांनी पण दिला मला. चांगले लोक आहेत ते. चल सो आम्ही येतो आम्ही. हां जरा फिरून येतो. चला कुठून येत आहे आता? हो सोमन असं पूर्ण राजारामपुरी सगळं फिरून आणला, तुम्ही कुठून येताय? <laughs> बावड्यातनं. <laughs> तिरोडी आहे. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. आता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि माझी इकडे ब्रेकफास्टची तयारी झालेली आहे. मी आज बनवणार आहे आप्पे.
रव्याचे अप्पे आहेत, तर दह्यामध्ये रात्री रवा भिजत घातलेला आहे. हा मला थोडासा मिक्सरला कांदा मिरची असं घालून थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि भाजी निवडून ठेवली होती, ती आणली होती काल. कांदापात घेऊन आले आणि पोकळा दोन्ही पण निवडल्यात खाली. मला इकडच्या कोल्हापुरातल्या भाज्या खूप आवडतात, कारण की इकडं चांगल्या स्वच्छ पाण्यातल्या भाज्या असतात. मुंबईपेक्षा इथल्या भाज्या म्हणजे पालेभाज्या स्पेशली चांगल्या लागतात खायला. त्यामुळं मग मला असं पण कांदापात आवडते आणि पोकळा पण आवडतो. दोन्ही पण घेऊन आले तर काय माहिती, दोन्ही पण करणार आहे मी. <laughs> दोन्ही पण खाऊन जाणार आहे मी आज. जाणार आहे अंबरनाथला. आणि झोपले त्यांनी, सोहम पण झोपला आहे, जायचं त्याला कॉलेजला आज, तर उठवते त्याला पण. आणि आता माझा आधी योगा करून घेते. साडेसातला योगा चालू होतो, त्याआधी ही सगळी तयारी करून ठेवते, म्हणजे ब्रेक लगेच योगा झाल्या झाल्या ब्रेकफास्ट करायला बरं. हे खालचं बघा गुलालाचं गाडीचं <laughs> हातावर ते केलं होतं ना मी असं तिथे मंदिरच्या इथं, त्यामुळे तर कलर काही गेलाच नाही. चला आता योगा करून घेते आणि हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. आधी त्याच्यामध्ये याच्यामध्ये की फक्त दोन मिरच्या आणि कांदा असं घालते मी याच्यातच मिक्सरला फिरवतानाच. आणि नंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडासा कांदापात असं घालून त्याचे छान आप्पे बनवेल. चला म्हणजे आता गडबड <laughs> गडबड होते मग अचानक. सो योगा केला की माझा साडेसातला योगा चालू होतो आणि मग पावणे सव्वा आठपर्यंत असतो तो, पाऊण तास. त्यामुळे मग वेळ होतो. मग सोमला जायचं असते पावणे नऊला कॉलेजला त्याच्या.
मंडळी हे माझं बॅटर रेडी आहे. हो, आंघोळ करतो त्यामुळे पाण्याचा आवाज यायला आहे. मी ह्याच्यामध्ये कांदा मिरची घातलेला आहे आणि बारीक करून घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी घालणार आहे मीठ. मीठ नव्हतं घातलं, मीठ घातलं आहे. नंतर खोबरं पण घालूया आपण. खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं आहे मी मिक्सरला. खोबरं पण घालायचं, छान लागतंय. आलं पण घालू शकता किसून. त्याच्यानंतर मला घालायचे बेकिंग सोडा, ही आहे बेकिंग पावडर. थोडासा घालायचा, जास्त नाही. तर घालू जरासं पाणी, तर मिक्स करून घेऊया. हा आहे माझ्याकडे आप्याचा साचा, हा गरम करायला ठेवूया. आणि इकडे चटणी बनवूया, वेळ झालेला आहे. थोडंसं मीठ, अजून की नाही याच्यामध्ये मी ही कांद्याची पात बारीक करून घेतले, ही आणि कोथिंबीर हे घालणार आहे.
गरम झालेलं आहे, तेल घालून घेऊया. हे भिडाचं नाही आहे, त्याच्यामुळे हे लवकर गरम होते. तेल घालायला पण बरं पडतं, हे बॉटल नाही आहे. थोडंसं गरम होऊ दे. ते आधी आपण बघूया याच्यामध्ये मीठ झालंय का. थोडंसं मीठ होतं, थोडंसं. हे किती पांढरं मीठ असल्यामुळे अजिबात खारट नाही आहे. हे गरम झाले, घालून घेते पटापट. थोडा गॅस कमी करूया. हे रव्याच्या आप्पे करायला पण पटपट होतात, रात्री भिजत घातलं तरी होतंय, सकाळी लवकर पण होतंय. केलेलंच नाही सोहमनं किती दिवस. सोहम केलाय आता कधी? नाही, ते चिकटत नाही त्याला. हे काय काय बघा, नॉनस्टिक आहे ते, चिकटत नाही.
छोटा चमचा आहे.
मोठ्या चमच्याचा काय संबंध नाही त्याच्यात.
मोठा नाही, छोटा म्हणालो.
हां, चमच्याचा काही हे नाही हो, निघते ते सहज, फक्त ते केलेलं नाही खूप दिवस म्हणून ते तसं होतं. कोथिंबीरीच्या काड्या घातल्यात मी चटणीला, लसूण दोन पाकळ्या आणि खोबरं आणि मिरची. तर डाळ नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळं तेच करून टाकलं. भाजायला पण वेळ लागतो ना त्याला.
वेळ झाला. हे भाजते ते पण चटणीला काय फोडणी दिलेली नाही मी आज. एक्स्ट्रा ऑइल पण खायचं नसतं, एक्स्ट्रा ऑइल खायचं नाही. म्हणजे त्याची अशी काठी मिळते याची एक, माहिती आहे का, असं काढायसाठी आप्यांची. येते ते निघते. दुसरं पहिला म्हणजे तसा झालेला आपला तो थोडासा चिकटत होता बघा. अगदी सहज निघते ते, सहज, अगदी सहज, अजिबात चिकटत नाही आहेत ते. सुरुवात सुरुवातीला म्हणून झाले तसे. आणि दोन्ही साईडने गोल गरगरीत होतं ते. दोन्ही साईड बघा त्याची, ही पण ही पण. थोडंसं बारीक गॅसवरती शेकायचं, हातानं होतात सहज. इकडं आले की आप्पे एकदा तरी करायचं फिक्स आहे माझं कोल्हापुरात. एक वेळ तरी नाश्त्याला बनवतेस मी आले की. आणू सुमो, आणू दर. सोहमचं फेवरेट आप्पे आहे रव्याचे. कोल्हा मुंबईला म्हणत होता तो की असले करणारे सुमो. मी तर डाळ तांदळाचे केलेले, विसरले होते मी. रव्याचे आप्पे त्याला आवडतात म्हणून केले आज. गरम आहे आणि वेळ झाला. ही आहे आमच्या सोहमची गाडी. बाबानं मॉइश्चरायझर घड्याळ घालून तयार झालेला आहे. मग सोहम पहिल्यांदा गाडी घेऊन जात आहे कॉलेजला.
बाय सुमो. आता मला शूटिंग करायला आला, मला माहित नाही बरं का शूटिंग करायला. तुम्ही म्हणाल हे सारखं सारखं का रवा बेसनचे लाडू बनवते आहे, सांगा इकडे माझ्याकडे दाखव जरा. तर आता ते मागे माहेरी द्यायसाठी झाले, आता हे सासरी देण्यासाठी. गावाकडच्या लोकांना असे रवा बेसनाचे लाडू जास्त आवडतात, आत्यांना आमच्या आवडतात. म्हटलं द्यावे लाडू करून, त्यांनी सांगितले. पण बाकी सगळं चकली सगळं बांधलं आहे, चकली, करंजी, थोडीशी शेव, जे आता नवीन केलं होतं ते हां ताजं करून दिलं सगळं त्यांना मी परत. म्हणजे सोहमसाठी की चकली केलीच होती मी, शेव पण केली होती, करंज्या तेवढ्या दिवाळीतल्या होत्या, त्या काय खराब होत नाही त्या सगळं. आणि आता की नाही परत रवा बेसनचे लाडू करायला लागले. अर्धा किलो रवा आणलाय, हा भाजून घेते आधी. भाजायला हात दुखायला लागलाय माझा, तरी पण ह्यांनी जरा भाजतायत, एक मिनिट भाजलं म्हणतात माझा हात दुखला. वाटी आली परत पायात. रवा भाजून घेतला आहे, लाल झाला एकदम छान कलर. जरा गार झाला ना की मग याच्यामध्ये पिठी साखर घालून लाडू वळायचे. साखरेच्या पाकापेक्षा की नाही हे सोपे पण लाडू आणि एकदम सॉफ्ट बनतात आणि कडक होत नाही त्याची वाट. आणि पाकाचं कसं असतंय, जरा जरी पाक पुढं गेला ना की पाकाचे लाडू घट्ट होतात. जरा गार होऊ दे. पिठी साखर चाळून घेतले, याच्यामध्ये इलायची पण घातले. आता इथे ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम आहेत फक्त, मनुका वगैरे काही नाही. पण इकडं की नाही तो झिरो नंबरचा रवा नाही भेटलाय मला ना हो, एकदम बारीक नाही आहे रवा.
हे ना रवा थोडासा मोठा असतोय हा ना, हां मला बिलकुल आवडत नाही तो, तरी मी मिक्सरला लावून आणला परत. आणि पहिला पण मी मिक्सरलाच लावून घेतलेला, पण अजून लावून आणला मिक्सरला, जरा बारीक होते, पण बारीक काय होत नाही आहे, जरा झालं आहे. लाडू छान छोटे छोटे कराले की आत्याने त्यांना खायला पाहिजे. आणि लाडू बघा लगे लगेच वळत आहेत, लय वेळ लागतच नाही आहे, लगेच घट्ट होत आहेत. फक्त काय ड्रायफ्रूट्स नाही टाकले, असे ड्रायफ्रूट्स आमच्या मनुका वगैरे काय खात नाहीत आमच्या आत्या. ताजे ताजे बनवून देते बाई, ठेवले तरी चालतात महिनाभर. आवडतात त्यांना माझ्या हातचे लाडू म्हणून. एवढं दमलं तरी करायला लागतंय, दमले खूप. योगा, सकाळचा ब्रेकफास्ट, अजून भांडे आहेत, कपडे आहेत, स्वयंपाक करायचं आहे, संध्याकाळी वर ट्रेनमध्ये बसायचं आहे, अशी एवढी दगदग करायला लागते सुन्न सुन्ना असल्यावर. सुन्ना आणि आई या दोन गोष्टी असल्या ना, सून आणि आई, आईची भूमिका आणि सुन्नेची भूमिका असली की करायलाच लागते. अंबरनाथला जरा गेल्यावर मी रिलॅक्स होते. चला, साहेब आमचे गावी चाललेले आहेत. सोम त्यांना सोडायला चाललं आहे बस स्टँडला, चंदगड तीवरवाडी सासरी. मी पण जाणार होते पण नको बोलले आत्या यायला, आणि रिझर्वेशन पण उगाच माझं कॅन्सल करायला लागतं. ह्यांचं पण होतं पण यांनी कॅन्सल केलं आज, आणि यांना एक दोन दिवसात जाऊन येतो बोलले. म्हटलं या, मी या संध्याकाळी जाणार आहे. चला बाय. सांगा आत्यांना, काय हो आत्यांना सांगा म्हटलं. Bye bye. Tripurari पौर्णिमेनिमित्त सजवलेलं हनुमान मंदिर, लाईन बाजार, कोल्हापूर. जय श्रीराम.
मंदिरात जाऊन आलो. आज आहे कार्तिक पौर्णिमा, त्याच्यामुळं. आणि आता नऊ वाजत आलेत आणि दहाची गाडी आहे आमची. मंदिरात गेलो, लई भारी वाटलं. असं म्हणजे इतकं भारी सजवतील असं वाटलं नव्हतं मला. पण मी गेले सहज, देवाचं एवढं भारी दर्शन झालं, बापरे खूपच छान. मी आधी एकटीच गेले होते, मग सोमला बोलवलं, सोम पण आला. आता घरी चाललोय आम्ही. पोहोचलोय कोल्हापूर स्टेशनला. मला बॅग घेऊन, पण अजून गाडी लागलेली नाही, तेच लागणार आहे दोन नंबरला. आलेली आहे गाडी एस सेवन, चार नंबर, चार नंबर तिकडच आहे. वन टू हा. सोहम पाण्याची बाटली आणायला गेलाय. आत्ता लाईट लावले. बाय बाय. जा रे, सुटते, वेळ आहे अजून गाडी सुटते.